उन्हाळ्यामध्ये ना केसांच्या बाबतीत एक प्रॉब्लेम हा हमखास होतो, तो म्हणजे केस एकदम रुक्ष, कडक दिसणं आणि एकदम डल दिसणं. तुमच्यासोबत पण हे होतंय ना? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण उन्हाळ्यात आपले केस खूप जास्त रुक्ष दिसू नयेत, डल दिसू नयेत, त्यासाठी नेमकं काय करावं हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी उन्हाळ्यामध्ये केसांना वारंवार धुवू नका. येस, आता उन्हाळ्यात आपण एक चूक करतो की आपल्या केसांना खूप जास्त प्रमाणात घाम येतो किंवा त्या घामामुळे केसांमधून कुबट वास सुद्धा येतो, त्यामुळे आपण सारखं सारखं केस धुतो. पण यामुळे काय होतं, आपल्या केसांमध्ये जे नैसर्गिक तेल तयार होतं ना त्याचं प्रमाण कमी होतं, कारण आपण ओव्हर वॉशिंग करतो, केसांना जास्त प्रमाणात धुतो, ज्यामुळे जे नॅचरल ऑइल्स असतात केसांमधले ते निघून जातात आणि त्यामुळे मग केस रुक्ष दिसायला लागतात आणि एकदमच कोरडे होतात. तर आता तुम्हाला काय करायचंय, जर तुमच्या केसांमध्ये सारखा घाम येत असेल किंवा कुबट वास येत असेल तर तो वास येऊ नये किंवा जास्त घाम येऊ नये त्यासाठी काय करावं यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ केलाय. त्या व्हिडिओमधल्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन, तो व्हिडिओ बघून घ्या. त्या Tips Follow करण्यासोबतच तुम्ही जरी वारंवार केस धुताय, म्हणजे युजली जर तुम्ही आठवड्यातून दोनदा केस धुवत असाल, पण उन्हाळ्यामध्ये जर समजा त्याचं प्रमाण तुम्ही वाढवलंय आणि तुम्ही आठवड्यातून 4 वेळा वगैरे केस धुताय, तर तुम्ही काय करू शकता, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही शॅम्पू वापरू शकता आणि इतर वेळेस तुम्ही शिकाकाईनी केस धुवू शकता. याने काय होईल, तुमच्या केसांमध्ये जे नैसर्गिकरित्या तयार होणारं तेल आहे ते निघून नाही जाणार, फक्त जे अतिरिक्त तेल आहे, जे एक्स्ट्रा तेल तयार होतंय उन्हामुळे आणि घामामुळे, तेच निघून जाईल आणि तुमचे केस खराब सुद्धा होणार नाहीत. आता मला माहिती आहे की शिकाकाईनी केस कसे धुवायचे यावरती मी व्हिडिओ करणार होते, पण तो पेंडिंग आहे, तो व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. सो तुम्हाला आयडिया येईल की शिकाकाईनी एक्झॅक्टली केस धुवायचे कसे. आता दुसरा मुद्दा म्हणजे उन्हाळ्यामध्ये केस जास्त रुक्ष दिसू नयेत, राठ दिसू नयेत, यासाठी केसांना डीप कंडिशनिंग करा. आता त्यासाठी तुम्ही रेग्युलर बेसिसवरती शॅम्पू नंतर कंडिशनर वापरू शकता. इवन जर तुम्ही शिकाकाईने केस धुताय ना तर त्यानंतर सुद्धा तुम्ही कंडिशनर वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. त्याचसोबत तुम्ही कंडिशनिंग मास्क वापरू शकता. आता कंडिशनिंग मास्क तुम्ही घरच्या घरी सुद्धा बनवू शकता. दही तुम्ही केसांना लावू शकता, त्याने केसांची छान डीप कंडिशनिंग होते. ॲलोवेरा जेलमध्ये व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स मिक्स करून तुम्ही तो मास्क बनवून लावू शकता. कोरफडीचा गर काढून तो तुम्ही केसांना लावू शकता, त्याने सुद्धा केसांना छान पद्धतीने डीप कंडिशनिंग होते. आणि तुम्ही बाजारात मिळणारे कंडिशनिंग मास्क सुद्धा वापरू शकता किंवा प्रत्येक वॉश नंतर तुम्ही कंडिशनर लावू शकता.
जेणेकरून तुमच्या केसांना तो सॉफ्टनेस प्रोव्हाइड होईल आणि तुमचे केस राठ आणि रुक्ष दिसणार नाहीत. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केसांना नियमितपणे तेल लावा. येस, तेल लावून केसांना तुम्ही जितकं व्यवस्थित पद्धतीने पोषण द्याल तितके तुमचे केस हेल्दी दिसतील आणि केस राठ किंवा रुक्ष दिसणार नाहीत. उन्हाळ्यासाठी बेस्ट तेल म्हणजे आपलं नारळाचं तेल, कारण नारळाचं तेल जे आहे ना ते आपल्या स्कॅल्पमध्ये खूप पटकन शोषलं जातं. त्याचसोबत ते हलकं सुद्धा असतं, अगदी जड सुद्धा नसतं, ज्यामुळे उन्हाळ्यामध्ये ते प्रत्येक स्कॅल्प टाईपला, म्हणजे तुमचा स्कॅल्प टाईप किंवा हेअर टाईप कोणताही असो, प्रत्येकाला कोकोनट ऑइल हे सूट होतंच. त्यामुळे अगदी जे बेसिक आपलं नारळाचं तेल आहे ते तुम्ही वापरू शकता आणि तुमच्या केसांना छान पोषण देऊ शकता. सो तेल लावणं मस्ट आहे, तेल लावून केस धुणं मस्ट आहे. फक्त ज्या दिवशी तुम्ही शिकेकाईने केस धुवाल त्या दिवशी तुम्ही तेल वापरू नका, कारण की शिकेकाईने लवकर तेल निघत नाही. सो ज्या दिवशी तुम्ही शॅम्पू करणार आहात त्या दिवशी तुम्ही तेल वापरून तेलाची छान चंपी करू शकता आणि मग त्यानंतर तुम्ही जो शॅम्पू वापरताय त्याने तुम्ही केस धुवू शकता. अजून एक महत्त्वाचा पॉइंट म्हणजे तुमच्या केसांना व्यवस्थित कव्हर करा. बाहेर जेव्हा तुम्ही कडाक्याच्या उन्हात जाताना तेव्हा केसांना कव्हर करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही एखादी हॅट, एखादी टोपी घालू शकता किंवा मग तुम्ही केसांना स्कार्फ सुद्धा बांधू शकता. उन्हामध्ये बाहेर जाताना स्कार्फ कसा बांधायचा यावरती ऑलरेडी सखीवरती व्हिडिओ गेलाय, ऐश्वर्याने तो व्हिडिओ केला होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यामुळे त्यामध्ये तिने जे हॅक्स सांगितले आहेत स्कार्फ बांधण्याचे, ते हॅक्स वापरून तुम्ही केसांना छान बाहेर जाताना कव्हर करू शकता. आणि आता सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हायड्रेटेड राहा, सतत पाणी पित राहा. येस, आपण जेव्हा हायड्रेटेड राहतो, आपलं शरीर जेव्हा हायड्रेटेड राहतं तेव्हा ते आपल्या केसांवरती किंवा आपल्या स्किनवरती दिसून होतं, ते रिफ्लेक्ट होतं. त्यामुळे व्यवस्थित हायड्रेटेड राहा, त्याचा परिणाम तुमच्या स्किनवरती आणि तुमच्या केसांवरती तुम्हाला दिसूनच येईल. अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये केस जास्त राठ आणि रुक्ष दिसू नयेत यासाठी नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो तुमच्या मैत्रिणींपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.